महत्त्वाची बातमी आहे, पुण्यामध्ये Chandrakant Patil आणि रोहित पवार यांची भेट झाली. महात्मा फुले वाड्यातील एका कार्यक्रमात हे दोघं नेते एकमेकांना भेटले. यावेळी त्यांनी एकमेकांना विजयाबद्दल शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर हेमंत रासने यांना देखील पुढे बोलवून रोहित पवारांनी शुभेच्छा दिल्या. राज्यातील vidhansabha निवडणुकांचे निकाल लागल्यावर निकालांचं विश्लेषण करण्यात आलं. भाजप नेहमी नवीन नेतृत्वाचा शोध घेत असतं, त्यांना जबाबदारी देत असतं. राजस्थान आणि मध्य प्रदेश प्रमाणे नवीन प्रयोग राज्यात राबवणार का याबाबत मला कल्पना नाही, असं Chandrakant Patil म्हणाले. विरोधकांनी ईव्हीएम बाबत केलेले आरोप सिद्ध करावेत. सर्वोच्च न्यायालयाने ईव्हीएम बाबत स्पष्ट मत मांडलेलं आहे. सर्व आरोप मोडीत मोडीत काढलेले आहेत, असा टोला चंद्रकांत पाटलांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना लगावला आहे.
काल सुप्रीम कोर्टाने आमचं काम खूप सोपं केलं. जे आम्ही भाषणामध्ये मुद्दे मांडले पाहिजेत ते त्यांनी त्यांच्या निकालामध्ये मांडले की अरे बाबा रे, तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्ही विजयी होता तेव्हा ई व्ही एम नसतो, आता ई व्ही एम काढता, असं अगदी ज्याला म्हणतात ना फेटाळून लावणे, असं ती सगळी याचिका फेटाळलेली आहे. आणि त्याच्यावर नुसती नाही फेटाळली, टिप्पणी जी केली आहे जी आम्ही करायला पाहिजे होती, म्हणजे आम्ही करायला म्हणजे आमचं काम सोपं झालं.
अचलपूर vidhansabha मतदारसंघातून प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांचा पराभव झालाय. पराभवावर स्वतः बच्चू कडूंनी प्रतिक्रिया दिली आहे. माझ्या पराभवाचं श्रेय राणा दाम्पत्यानं घेऊ नये, पूर्ण महाराष्ट्राचं चित्र बदललंय, अशी प्रतिक्रिया बच्चू कडूंनी दिली. श्रेय घेण्याकरता लोक हपापलेली असतात, राणा दाम्पत्याची आम्हाला पाडण्याची औकात नाहीये, असा टोला बच्चू कडूंनी राणा दाम्पत्यांना लगावला. तर जनता जनार्दन तुम्हाला तुमची औकात नक्की दाखवेल, असं प्रत्युत्तर नवनीत राणांनी बच्चू कडूंना दिलं.
विनाकारण श्रेय घ्यायचा प्रयत्न करू नये, कारण पुऱ्या महाराष्ट्राचंच चित्र बदललं. महाराष्ट्राचं चित्र वेगळं असतं, मी पडलो असतो तर मग आम्ही राणाला श्रेय दिलं असतं, पण उगाच आम्ही पाहतोय श्रेय घेण्याच्या आपापलेले लोक, बच्चू कडू को हमने गिराया, त्यांची अवकात नाही आहे आम्हाला पाळण्याची. असं तर तुम्ही सांगा का ही निवडणूक कुठली एखादा मतदारसंघ तुम्ही नेवा, मी तिथे उभा राहतो, तुम्ही बघा.
जनता जनार्दन अ, ची औकात काढणारे असे लोकांना जनता जनार्दन त्यांची औकात दाखवून देते. तर मी तर खूप लहान आहे, मी वयाने लहान आहे, अनुभवाने लहान आहे आणि तसंही मी माझी सैनिकाची मुलगी आहे, तर माझी औकात तर बरेचसे लोक काढत असतात आणि त्याच्यातले बच्चू कडूंनी माझी औकात काढली आहे. तर एक माजी सैनिकाचे परिवाराची औकात काढणारे लोकांची औकात हा लोक दाखवत असतात.
एक छोटासा ब्रेक पहा फक्त news eighteen lokmat.